शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना इथं नव्यानं प्रवेशित एम बी बी एस विद्यार्थ्यांचे स्वागत आणि पालकांशी सुसंवाद कार्यक्रम बुधवार तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता I M A hall इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले व त्यांच्या वैद्यकीय शिक्षणाच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी वैद्यकीय शिक्षणाच्या महत्त्वावर, सामाजिक बांधिलकीवर व विद्यार्थ्यांनी भविष्यातील डॉक्टर म्हणून घ्यावयाची जबाबदारी यावर विचार मांडले. त्यांनी नव्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वासानं पुढे जाण्याचं आवाहन केले. याप्रसंगी पालकांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले व संस्थेतील वातावरण, विद्यार्थी शिक्षकांचे नाते व विविध शैक्षणिक सामाजिक उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी आपल्या उत्सुकतेतून तसेच भविष्याबद्दलच्या विचारातून मनोगत व्यक्त करताना शिक्षणातील यशस्वी प्रवासासाठी आपली तयारी असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी, नव्यानं प्रवेशित विद्यार्थी, त्यांचे पालक आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
काउन्सिलचं पहिलं इन्स्पेक्शन आपल्या संस्थेचं दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी झालं. त्या इन्स्पेक्शनच्या वेळेला परत मला राजेंद्र पाटील सर आणि गाडेकर सर यांनी मोलाची साथ दिली, कारण इन्स्पेक्शनच्या वेळेला एनएमसीच्या इन्स्पेक्टरला अफिलिएटेड हॉस्पिटल दाखवावं लागतं क्लिनिकल ट्रेनिंगसाठी विद्यार्थ्यांच्या. तर सरांचं जे हॉस्पिटल आहे सध्याचं चारशे तीस बेडेड हॉस्पिटल आहे, वेल इक्विप्ड हॉस्पिटल आहे. फर्स्ट इयर पास झाल्यानंतर विद्यार्थी क्लिनिकल ट्रेनिंग त्याच हॉस्पिटलमध्ये घेतील. आणि इथे अजून एक दुसरं हॉस्पिटल आहे, हंड्रेड बेडेडचं वुमेन्स हॉस्पिटल आहे, separate, it's a state of art hospital. त्या हॉस्पिटलचे सध्या डायसवर बसलेले डॉक्टर गवारे सर हे मेडिकल सुपरिटेंडंट आहे. ते हॉस्पिटल सुद्धा आपण दाखवलं त्यावेळेला एनएमसी ला, हे हॉस्पिटल पण दाखवलं. हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये त्यांची कुठलीही त्रुटी नव्हती, प्रत्येक गोष्ट त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे पटली. तिथे येणारे ओपीडीचा रेट, तिथे येणारे इंडोर ऍडमिशन, तिथे होणारे ऑपरेशन्स, तिथे होणारे इतर सुविधा, सिटी स्कॅन आहे, एम आर I आहे इत्यादी सोयी त्यांनी समाधान व्यक्त केलं. परंतु माझ्याकडे फॅकल्टी कुठे आहे? पहिल्या इन्स्पेक्शनच्या वेळेला मी फक्त एक डीन होतो ज्या वेळेला ते एनएमसीचं इन्स्पेक्शन मी फेस केलं. फॅकल्टी नसल्यामुळं ते इन्स्पेक्शन रिजेक्ट झालं. माझ्याकडे शिकवायला अध्यापकच नाही तर ते मान्यता कशी देतील? त्यानंतर पुढचा टप्पा आला first appeal to National Medical Council. पहिलं अपील मी केलं. पहिल्या अपिलाच्या वेळेला माझ्याकडे परत राजेंद्र पाटील सरांनी मोलाची साथ दिली. त्यांच्याकडे असलेले मेडिकल ऑफिसर्स ज्यांची दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे, स्त्री रुग्णालयात ज्यांचे मेडिकल ऑफिसर्स आहेत ज्यांची दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे, त्यांना आपण असिस्टंट प्रोफेसर आणि ट्युटर म्हणून दाखवलं. त्यांना त्यांना आपण इन्स्पेक्शनच्या वेळेला त्यांना उभं केलं आणि त्यामुळं कसं तरी करून आपली अध्यापक वर्गाची कमतरता किंवा त्रुटी आपली ही ते फर्स्ट इन्स्पेक्शनला दूर झाली. हे फर्स्ट इन्स्पेक्शन झालं.
सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला. परंतु हे सुद्धा प्राध्यापक म्हणजे वरची फळी जी आहे, प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक, हे माझ्याकडे नसल्यामुळं हे सुद्धा इन्स्पेक्शन रिजेक्ट झालं. पहिलं अपीलला आपल्याला मान्यता प्राप्त झाली नाही. त्यानंतर मी आज, आज बाजी हरली नाही, मी नेटानं प्रयत्न करत होतो. त्यावेळेला सेकंड अपील मी फाईल केलं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे, Ministry of Health and Family Welfare. ते अपील दाखल करताना वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव श्री दिनेश वाघमारे, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाचे कमिशनर आपले निवतकर सर, त्यानंतर वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाचे संचालक डॉक्टर अजय चंदनवाले या लोकांनी मला मोलाची साथ दिली. आणि आज जे प्राध्यापक वर्ग तुम्ही डायसवर बघताय, जो प्री प्री क्लिनिकल आणि पॅराक्लिनिकल आणि क्लिनिकलसाठी जो सफिशियंट प्राध्यापक वर्ग आहे, त्यांनी दिल्यामुळे मी सेकंड अपीलमध्ये सक्सेस होऊ शकलो. आणि सेकंड अपीलमध्ये सक्सेसफुल झाल्यामुळं आपल्याला लेटर ऑफ परमिशन जे नॅशनल मेडिकल काउन्सिलचं आहे नवीन महाविद्यालय चालू करण्यासाठी, ते letter of permission Government of इंडियाचं अप्रुव्हल मिळालं तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला. नंतर letter of permission National Medical काउन्सिलचं मिळालं तीन, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. आणि वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाचा पहिला शासन निर्णय हा निर्गमित झाला चार नोव्हेंबर दोन हजार चोवीसला, ज्या शासन निर्णयात नमूद केलेलं होतं की जालना येथे शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचं एमबीबीएसचं महाविद्यालय चालू करण्यासाठी शासनाने मान्यता दिली आहे. आणि हे लेटर आल्यानंतर मग तुमची प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली. त्याच्यानंतर मग पहिले दोन राऊंड तर पहिले राऊंड होऊन गेले होते, नंतर पहिला ऑल इंडियाचा राऊंड होऊन गेला, एटी फाय पर्सेंटचा पहिला राऊंड झाला. नंतर तुमचे प्रवेश जे आहेत ते सेकंड राऊंडमध्ये झाले आणि तुम्हाला प्रवेशाची द्वारं खुली झाली. मी खरोखरच महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो की ह्या सेकंड राऊंडमध्ये गुणवत्ताधारक जे समाजातले सर्व थरातले जे विद्यार्थी आहेत त्यांना शासनानं, महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागानं प्रवेशाची द्वारं खुली करून दिली. त्यापैकी एक जालना महाविद्यालय आहे आणि महाराष्ट्रामध्ये असे नऊ ते दहा ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चालू झाले आणि अंदाजे नऊशे विद्यार्थ्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळाला. त्याबद्दल मी त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि त्यांच्या पालकांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि शेवटी जाता जाता या सर्व प्रवासात म्हणजे महाविद्यालय उभा करण्यापासून ते प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईपर्यंतच्या प्रवासामध्ये मला सर्व ज्ञात आणि अज्ञात व्यक्तींचे मी आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.